सणाचा दिवस आणि घरचा स्वयंपाक, बायकांची खरी धावपळ होते, पण जर व्यवस्थितपणे आयोजित केलं तर संपूर्ण व्हेज थालीसुद्धा आपण एका तासाच्या आत बनवू शकतो. त्यासाठी काय काय टिप्स वापरावे, कसं मॅनेज करायचं, हे सगळं काय मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण आज आपण बनवणार आहोत व्हेज थाळी, ज्याच्यामध्ये मसाला भात, पनीर मसाला, आमरस पुरी हे सगळं काय बनवणार आहोत.
म्हणून जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bharti Mhatre Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा. त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
कुठलीही रेसिपी जी खूप लेंदी असते तर त्यासाठी आधी प्रिपरेशन आपल्याला करावी लागते. तर थाळीसाठी इथे मी तांदूळ घेतलेले आहेत, कारण आधी आपण तांदूळ भिजत ठेवूया, त्याच्याने आपला भात लवकर होईल. तर 2 वाटी इथे घरचे साठवणीचे तांदूळ मी घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बासमती घेऊ शकता. घरात किती मेंबर्स आहेत त्यानुसार तुम्ही भाताची क्वांटिटी घ्यायची आहे. तर 2 वाटीभर तांदूळ 15 ते 20 मिनिटासाठी भिजत ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. पुऱ्यांसाठी इथे 2 वाटी भरून मी कणिक घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल, चवीपुरतं मीठ घालून हे सगळं आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं करून पाणी मिक्स करून पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे सुद्धा हा आधीचा प्रिपरेशन आहे. जर तुम्हाला हवं असेल, खूप लवकरच बनवायचं असेल तर रात्रीच तुम्ही पीठ मळून ठेवू शकता फ्रीजमध्ये, काहीही होत नाही. पण जर तुम्हाला समजा दुपारच्या जेवणासाठी हवं आहे तर सकाळी सुद्धा मळून ठेवलं तरीही चालेल. तर या प्रकारे आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. हे बघा, इतपत मऊसूद मळून झाल्यानंतर वरून पुन्हा 2 चमचे तेल घालून मळून घ्या. जेवढं जास्ती वेळ पीठ मळून तुम्ही झाकून ठेवणार तेवढेच पुऱ्या तुमच्या एकदम मऊसूद होतील. तर इथे बघा पीठ मळून झालेलं आहे. आता मसाला भात आणि पनीर मसाला होईपर्यंत आपण पीठ झाकून ठेवूया. आता मसाला भात बनवते, त्यासाठी कुकरचा वापर करते आणि त्याच्यामध्ये 3 चमचे तेल गरम केल्यानंतर 2 तेजपत्ता, 1 मोठी वेलची, दालचिनीचा तुकडा, 2 लवंग, 2 मिरी, 1 हिरवी वेलचीची फोडणी द्यायची आहे. त्यासोबत 1 चमचाभर जिरं, कढीपत्ता, 2-3 हिरव्या मिरच्या. चांगलेच तडतडल्यानंतर 1 कांदा उभा चिरलेला घालायचा आहे. खूप जास्ती शिजवायचं नाही, हलकंसं परतून घ्यायचं आहे 15 ते 20 सेकंडसाठी फक्त. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे 1 वाटीभर फ्लॉवर, अर्धी वाटी फरसबी, अर्धी वाटी मटार, अर्धी वाटी गाजर, 1 बटाटा, 1 टोमॅटो. चांगलंच या प्रकारे परतून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत 2 चमचे आलं लसणाची पेस्ट आणि ऑप्शनल पनीर आहे, कारण हवं असेल तर घालू शकता किंवा स्किप करू शकता. 1 वाटीभर घालायचं आहे. या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये भिजवलेले आपले तांदूळ घ्यायचे. आता तांदळामध्ये नंतर किती पाणी घालायचं आहे ते आपल्या तांदळावर असतं. बासमती घेतलंय का घरचं साठवणीचं वाडा कोलम आणि किती वेळ तुम्ही भिजवलंय त्याच्यावर सुद्धा, म्हणून अंदाज आहे पाण्याचा, त्यानुसार नंतर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. आता बघा तांदूळ हलक्या हाताने सगळं मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला किंवा साठवणीचा लाल तिखट, 1 चमचाभर जिरेपूड, 1 चमचा भरून धणेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर. त्याचसोबत 2 चमचे गोडा मसाला घालायचा आहे. मसाला भात आहे तर गोडा मसाला तर पडलाच पाहिजे. आता हे सगळं मिक्स करून घ्या. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. आता पाणी बघा किती घालतीये, साधारण 1 इंच वरपर्यंत लेवल आपल्याला पाणी घालायचं आहे. बस हलकंसं या प्रकारे सरळ करून घ्या, त्याच्याने तुम्हाला अंदाज येईल का पाणी किती आपण घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर फक्त कुकरची सिट्ट्या घ्यायच्या आहेत 2 ते 3. लो ते मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. जास्ती फास्ट ठेवलं तर खाली करपण्याची शक्यता आहे, म्हणून या गोष्टीची काळजी घ्यावी. प्रत्येकाचा कुकर वेगळा असतं, त्याचा अंदाज वेगळा आहे, तर तुम्हाला माहीतच असेल की भात, पुलाव किंवा भाताचा कुठलाही पदार्थ ठेवल्यानंतर किती वेळ ठेवायचा असतं. तर मंडळी, इथे मसाला भात होईपर्यंत आपण पनीर मसाल्याची तयारी करूया. तर कढाईमध्ये इथे तेल गरम करून घेऊया. तेल सुरुवातीला इथे मी 2 ते 3 चमचे घेतेय. याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर कांदे इथे मी 2 उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा आधी आपण छानपैकी मऊ होईपर्यंत तळून घेऊया, कारण कांद्याला थोडा जास्त वेळ लागतो आणि टोमॅटो पटकन होतो. इतपत झाल्यानंतर याच्यामध्ये आपण एक मोठा टोमॅटो घातलेला आहे उभा चिरलेला. तुम्हाला हवा असेल 2 छोटे घालू शकता. चांगलं शिजवायचं आहे एकदम मऊ होईपर्यंत, याच्याने ग्रेव्ही खूप छान लागते. इतपत झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून पेस्ट करून घेऊया. पण त्याआधी थोडंसं थंड करा, कारण गरम गरम पेस्ट करू नका, पटकन अंगावर येण्याची शक्यता आहे. थोडंसं थंड केल्यानंतर पेस्ट करा. तोपर्यंत आपण कढाईमध्ये पुन्हा फोडणी देऊया. तर फोडणीसाठी थोडंसं तेल ॲड केलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, 2 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकलाय. चांगलं तडतडल्यानंतर पेस्ट म्हणजे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आता आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे आणि चांगली शिजवायची आहे. ऑलरेडी तेलामध्ये शिजवलेली आहे, पण पुन्हा इथे शिजवायची आहे. त्याच्याने रंग थोडासा डार्क होईल, खूप छान शिजलं जाईल. ही ग्रेव्ही बिलकुलही खराब होत नाही. आठवडा 2 आठवडा तुम्ही ठेवू शकता, हॉटेलमध्ये सुद्धा असेच करतात. याच्यामध्ये 1 चमचाभर आलं लसणाची पेस्ट मी घातली आहे आता, आणि ते सगळं सगळं एकत्र तेलावर परतून घ्यायचं आहे 5 ते 7 मिनिटासाठी. तेल सुटल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट साठवणीचं किंवा काश्मीरी मिरची, तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्यानुसार घालायचं आहे. त्यासोबत 1 चमचा धणेपूड, 1 चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर. हे सगळे मसाले घातल्यानंतर परतून घ्या. मसाला करपणार नाहीये कारण कांदा टोमॅटो घातलेला आहे, पण इथे ग्रेव्ही खूप घट्ट आहे आणि आपल्याला एवढी घट्ट ग्रेव्ही नको आहे, म्हणून याच्यामध्ये पाणी घालायचंय. पण जर तुम्हाला ग्रेव्ही प्रिझर्व करायची असेल, आठवडा 2 आठवड्यासाठी ठेवायची असेल तर अशीच ठेवायची आहे डब्यामध्ये पॅक करून आणि लागेल तेव्हा वापरा. इथे सुद्धा जर तुम्हाला वेळ वाचवायचा असेल तर ही ग्रेव्ही तुम्ही आदल्या रात्री सुद्धा बनवून ठेवू शकता. आता या मसाल्यामध्ये आपण पाणी घालतोय ग्रेव्हीसाठी, तर किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा मसाला लागला होता, त्याच्यामध्ये पाणी घालून मी साधारण एक ग्लास भरून पाणी घातलंय आणि चवीपुरतं मीठ घालून एक छानपैकी उकळी आणायची आहे आपल्याला. बस, उकळी आल्यानंतर याच्यामध्ये फक्त घालायचे आहेत आपल्याला पनीर. तर पनीर इथे मी 250 ग्राम घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्ती घालू शकता, पण एवढ्या ग्रेव्हीसाठी 250 ग्राम पनीर पुरेसं आहे. आता थाळी मी 3 ते 4 जणांसाठी बनवतेय, त्यानुसारच क्वांटिटी आहे. तुम्हाला जास्ती प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही डबल the quantity करू शकता. आता इथे वरून फक्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपला पनीर मसाला तयार आहे. पनीर आधी तेलावर आपण शिजवलेलं नाहीये, काहीही गरज नाहीये. असं सुद्धा पनीर खूप छान मौसूद लागेल. पण जर तुम्हाला भाजी 3-4 दिवस टिकवायची असेल तर तुम्ही पनीर बाकी तळून घ्या. पनीरच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये फ्लॉवर, मटर, बटाटा घालू शकता किंवा नुसती मशरूमची भाजी सुद्धा बनवू शकता, छोले घालू शकता उकडलेले. तर असे खूप सारे ऑप्शन्स आहेत. तर मंडळी बघा, झटपट पनीर मसाला सुद्धा आपला तयार झालेला आहे आणि हे तयार होता होता आपला मसाला भात सुद्धा तयार झालेला आहे. 2-3 सिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केलं होतं, संपूर्ण वाफ काढून घेतलेली आहे. आणि मंडळी इथे बघा आपला मसाला भात तयार आहे. मस्तपैकी पाण्याचं लेवल म्हणजे क्वांटिटी जेवढं आपण पाणी घातलं होतं तेवढं पुरेसं झालेलं आहे. चिकट झालेलं नाहीये, एकदम सुटसुटीत म्हणजे कच्चा राहिलेला नाहीये, एकदम परफेक्ट मसाला भात झालेला आहे. तर मंडळी बघा, झटपट दोन्ही आपले रेसिपीज झालेले आहेत. आता झाकण दोन साईडला ठेवून द्या आणि बनवूया आमरस. आमरससाठी इथे मी 3 हापूस आंबे घेतलेले आहेत. आता बाजारात जे आंबे अवेलेबल आहेत ते तुम्ही घेऊ शकता, असं नाही आहे की हापूसच आंबा हवा आहे, जे अवेलेबिलिटी आहे त्याच्यावर. या प्रकारे बोटाने छानपैकी अशा हाताने मसळून घ्या. आतला जो गर आहे तो मस्त निघाला पाहिजे, किंवा तुम्ही कापून सुद्धा घेऊ शकता. फक्त आमरसपुरीची सुद्धा Simply Swadishtमध्ये रेसिपी आहे, ती सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता, त्याच्यामध्ये पण रेसिपी बघू शकता. पण इथे बघा या प्रकारे काढल्यानंतर आमरसची चवच काय वेगळी लागते, म्हणून मी कापलं वगैरे नाहीये, डायरेक्ट या प्रकारे करते. बाठ्यावरती लागलेला आहे ते सुरीच्या मदतीने किंवा हाताने तुम्ही खरवडून काढू शकता, काही हरकत नाही. जसं या आंब्याचं पल्प मी काढून घेतलेला आहे तसं बाकीचं याचं काढून घ्या. आणि इथे बघा छान गर असं काढलेला आहे, पल्प काढलेला आहे. आता डायरेक्ट मिक्सरमध्ये तुम्ही चर्न करू शकता. जर तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर त्याच्याने तुम्ही चर्न करा.
आता आंबा किती गोड आहे त्यानुसार याच्यामध्ये साखर घालायची आहे. तर मी 2 चमचे भरून साखर घालतीये, कारण माझ्या मुलाला जरा गोड आवडतं म्हणून. पण ज्यांना गोडाची जास्ती सवय नाही आहे त्यांनी याच्यामध्ये साखर नाही घातली तरीही चालेल. बरेच जण वेलची जायफळ पूड वगैरे घालतात, पण मी काहीच घातलेलं नाही आहे. प्लेन आमरस बनवतीये, बाकी कुठलाही फ्लेवर मला याच्यामध्ये नको आहे म्हणून मी काही मिक्स करत नाही आहे. आणि या प्रकारे ब्लेंडरने बघा हलकंसंच ब्लेंड करून घेते, कारण मला असं गर फील झालं पाहिजे, खूप अशी प्युरी नको आहे, मला प्युरी बनवायची नाहीये, थोडंसं घट्टपणा हवं आहे म्हणून खूप असं कमी मी मिक्स करून घेतेय. तुम्हाला जर एकदम प्युरी हवी असेल, पातळ हवी असेल, कारण जास्ती जणांना सर्व करायची असेल तर तुम्ही खूप जास्ती वेळ मिक्सरमध्ये चर्न करून अशी पातळ प्युरी बनवू शकता. तर मंडळी इथे आमरस सुद्धा आपला तयार झालेला आहे. फ्रीजमध्ये ठेवा आणि यासाठी ज्या आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत त्यात आपण बनवून घेऊया. तर पीठ छान मौसूद झालेलं आहे. पुन्हा हलकंसं अर्धा ते 1 मिनिटासाठी मळून घ्या. छोटे छोटे पेढे बनवा आणि जसं आपण नेहमी पुऱ्या बनवतो तशाच पुऱ्या बनवायच्या आहेत. खूप असे पातळ किंवा जाडसर लाटायचे नाहीयेत, मध्यमच लाटायचे आहेत, जेणेकरून ते छान फुलतील सुद्धा आणि आतून शिजतील, कच्चे लागणार नाही. फक्त लाटताना थोडंसं सुकं पीठ घ्या आणि लाटून घ्या. आता किती पुऱ्या हव्यात तुम्हाला त्यानुसार तुम्ही पुऱ्या जास्तीच्या बनवा किंवा कमी बनवायची असेल तर कमी बनवा आणि उरलेलं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी याची चपाती बनवली तरीही चालेल, कारण याच्यामध्ये आपण गूळ वगैरे काही मिक्स केलेलं नाहीये, गोड पुऱ्या बनवलेल्या नाहीयेत, साध्या पुऱ्या आहेत. आता बघा अशी पुरी बनवून आता फक्त आपल्याला तळून घ्यायचे. तर तळण्यासाठी इथे मी तूप कडकडीत गरम केलेलं आहे. गरम झाल्यानंतर फ्लेम लो ते मीडियमवर ठेवा आणि पुऱ्या तळून घ्या. तुम्हाला हवं असेल तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता, पर्सनल चॉईस आहे. पण गोडासोबत खायचं आहे, जसे की आमरस सोबत किंवा श्रीखंड सोबत, तर विचार केला की तुपामध्येच तळूया. तर बघा मस्त अशी टम्म फुगली आहे. टम्म फुलल्यानंतर काढून घ्या, एक्स्ट्राचं जे तूप आहे ते निथळून घ्या आणि याच प्रकारे मंडळी बाकीच्या पुऱ्यासुद्धा तुम्ही करून घ्या. आता थाळीमध्ये आपण भजी बनवतो किंवा कुठल्याही वड्या बनवतो, तर त्याचं प्रिपरेशनसुद्धा तुम्ही आदल्या रात्री करून ठेवू शकता किंवा सकाळी उठल्या उठल्या करून ठेवू शकता. कोथिंबीर वडी कशी बनवायची, पालक भजी, कांदा भजी, बरेच प्रकारचे भजी आहेत. कुठलेही भजी तुम्हाला हवे असेल तर Simply Swadishtमध्ये आहे, तर तुम्ही ते सर्च करू शकता आणि त्यानुसार भजी बनवू शकता. तर इथे पुऱ्या मंडळी झालेल्या आहेत. आता आपण ताट वाढून घेऊया. तर आजच्या थाळीसाठी आपण मसाला भात बनवलेला आहे, पनीर मसाला बनवलेला आहे आणि आमरस पुरी.
श्रीखंडाची रेसिपीसुद्धा मी Simply Swadishtमध्ये आधी दाखवलेली आहे, ते तुम्ही रिफर करून श्रीखंड बनवू शकता. ताकाची रेसिपी दाखवलेली आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या जसं सांगितलं मी भजी बनवलेले आहेत. इथे मुगडाळचे भजी मी सर्व करते आज, त्याची रेसिपीसुद्धा Simply Swadishtमध्ये आहे. आणि हे जे मिनी पापड आहेत किंवा बटाट्याचे किस आहे ते आता रिसेंटली रेसिपी दाखवलेली आहे, तर मंडळी नक्की चेक करा. दोन्ही पदार्थ उन्हाळ्याचे खूप मस्त झालेले आहेत. मस्त लोणच्यासोबत सर्व करा. याच्यामध्ये आज बिलकुलही सॅलड वगैरे घेतलेला नाहीये, कारण मस्त पोट भरून आपल्याला पाडव्याची थाळी खायची आहे आणि सगळं संपवायचं आहे. तर मंडळी I hope तुम्हाला आजची ही इन शॉर्ट मिनी थाळी आवडली असेल. कमीत कमी वेळामध्ये कसं बनवायचं हे छोटे मोठे टिप्स मी तुम्हाला दिलेले आहेत, तर नक्कीच फॉलो करा, बनवा स्वतः का आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत राहा Simply Swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.